नमस्कार मंडळी, सर्वांचं आपले आरोग्य या चॅनलवरती सहर्ष स्वागत. मित्र, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून विड्याचे पान खाण्याचे फायदे कोणकोणते आहेत हे आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण आरोग्यविषयक व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र, जेवण केल्यानंतर पान खाणे आपल्या भारतीय लोकांना खूप आवडते. हिरवे पान अनेक पद्धतीने खाल्ले जाते, परंतु हेच पान आरोग्यासाठीही खूप फायद्याचे असते हे फार कमी लोकांना माहीत असते किंवा माहिती आहे. हिरव्या नागवेलीच्या पानात किंवा खाण्याच्या पानात अनेक औषधी गुण असतात. असं म्हटलं जातं की पान खाल्ल्यामुळे जेवण लवकर पचतं, ज्यामुळे बहुतांश लोक मांसाहारी जेवण केल्यानंतर पान खातात. त्यामुळेच पान खाणे आरोग्यासाठी खूप फायद्याचे मानले जाते. तर या ठिकाणी आपलं पोट फुगलेलं असेल किंवा जड असल्यासारखं जाणवत असेल तर अशा वेळी विड्याचं पान जेवण पचवण्यासाठी मदत करतं. पानामुळे पोट फुगणं कमी होतं, तसंच जेवण लवकर पचतं, यामुळे जास्त जेवण जाण्यासाठी मदत होते. पानात असे काही पदार्थ आहेत जे आपल्या तोंडाची दुर्गंधी लपवतात, ज्यामुळे ते माउथ फ्रेशनर म्हणून देखील काम करते. म्हणूनच याला जेवणानंतर खाल्लं जातं. दातांमध्ये पायरियाची समस्या असेल तर पानात दहा ग्रॅम कापूर घालून चावा. नियमित खाल्ल्याने लवकरच ही समस्या संपुष्टात येईल. यामुळे तोंड आल्यासही लवकर आराम मिळतो. पान खाताना त्यामधील घटक आणि चुना यामध्ये अँटीमायक्रोबियल प्रॉपर्टी आहे, जे तोंडातील दुर्गंधीला कमी करते आणि तोंड फ्रेश ठेवते. विड्याच्या पानात काही असे घटक असतात जे कामोत्तेजक असतात, त्यामुळे ते कामवासना वाढवण्यास मदत करतात. विड्याची पानंही अँटीऑक्सिडंट्सने परिपूर्ण असतात, जे अँटीऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसला कमी करतात आणि एकंदरीत चांगल्या आरोग्यासाठी मदत करतात. या पानांमधील काही घटकांमध्ये फिजिओ ॲक्टिव्ह इफेक्ट्स असतात, जे व्यक्तीला स्ट्रेस कमी करण्यासाठी मदत करतात. किडनी खराब झाली असेल तर पानाचे सेवन हे फायद्याचे ठरते. तथापि यासोबत तिखट मसाले, दारू आणि मांसाहार करू नये. सर्दी झाल्यास पान लवंगेसोबत खाणे फायदेशीर ठरते. खोकला दूर करण्यासाठी सुद्धा ओव्यासोबत पान हे चावून खाल्ले पाहिजे. हिरवे पान चावून खाल्ल्यास त्यापासून बनलेल्या लाळेने पचनक्रिया सुधारते. आपल्या भारत देशात अनेक राज्यामध्ये जेवणानंतर पान खाण्याची परंपरा आहे.
पानात असलेले ॲस्कॉर्बिक ॲसिड या अँटीऑक्सिडंट घटकामुळे शरीरातील फ्री रॅडिकल्स कमी होतात आणि यामुळे तोंडाच्या कॅन्सरपासूनही बचाव होतो. मित्रो, असं हे आरोग्यदायी पान आपणही खायला हवं आहे किंवा जर आपल्याकडे हे आरोग्यदायी पान खात असतील तर त्याचे कोणकोणते फायदे आहेत ते आपण इतरांना सांगायला हवेत किंवा हा व्हिडिओ शेअर करून सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून सुद्धा आपण याची माहिती इतरांना देऊ शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.